छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा शकत नाही का?
मग भरपूर जागा आहे, सगळ्यांनी बसून घ्यायचं आहे.
अंमलबजावणी झाल्यानंतर मी कुठल्याही खुर्चीत बसायला तयार आहे. मराठ्यांच्या विकासासाठी राजकारणातल्या खुर्चीत पण तुम्ही वेळ वाटली तर जाल.
अगं बाबा, तुम्ही लय लांब घुसले. ती खुर्ची नाही आपलं हे बसत नाही मी कुठं, ते त्याचा अर्थ वेगळा आहे की हे बघा, आपण सामान्य घरातून आलेलो आहेत, सामान्य लोकांसाठी काम करायचं.
अरे यार, डोकं घे ना पण.
श्रीमंत, मध्यमवर्गीय, सामान्य सगळ्याच मराठ्यांच्या लेकराचं याच्यात कल्याण होणार आहे. परंतु समाजानं तो रूल पाडलेला आहे, त्यामुळं मी आणखीन खुर्चीवर बसलो नाही व्यासपीठाचे. ते आता नंतर एकदा अंमलबजावणी समाजाला पूर्ण दिल्याच्या नंतर ही आमची सामाजिक खुर्ची ती नको दादा आम्हाला.